हे हे प्रभु,
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गामछा भी।
जा घरा. हा हा, सरळ घरी जा.
चाललो.
उतर गायरींची उतर,
घरात जाऊन आलोय. घरात जाऊन आलोय.
गायरींची उतर. माझ्या माझी गाडी आहे.
घे बाबा तुझी गाडी. त्या बघ कसल्या गाड्या आहेत.
कोणत्या इकडे बघ ए. राग आला ना माझी लागी. इथं बस, इथं बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इथं बस, बस र ग लाडकी ग ला.
तुझी एक गाडी, आमच्या बघ किती गाड्या. काय का काय
तर गाईज मी आता आलोय बायकोला घरी सोडायला, म्हणजे माझी मी सासरोडला आलोय का ते हिला एकदा घरात जाऊ दे, म्हणजे मी ते आता गाडी वगैरे देऊन, कारण सर्व सेक्टर बंद झालेत, संध्याकाळ झालं तर सहा वाजलेत. मग आता मला हळदीला जायचं, गाडी वगैरे धुतोय, बरेच दिवसानंतर गाडी धुतोय. गाडीची अवस्था बघली नाही तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय काय मजा मस्ती करतो आणि हळदीला जातो, कोण कोण आहे माझ्यासोबत काय ते तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघा. आता हिला मी घरात होतो. ए जा घरा. हा हा, सरळ घरी जा.
चाललो.
उतर गायरींची उतर,
घरात जाऊन आलोय. घरात जाऊन आलोय.
गायरींची उतर. माझ्या माझी गाडी आहे.
घे बाबा तुझी गाडी. त्या बघ कसल्या गाड्या आहेत.
कोणत्या इकडे बघ ए. राग आला ना माझी लागी. इथं बस, इथं बस, इकडे बस, इकडे बस, इकडे बस, इथं बस, बस र ग लाडकी ग लाडकी.
तुझी एक गाडी, आमच्या बघ किती गाड्या. काय का काय
ए गाडी धुवू, गाडी धुते.
हा काय चिकल होतंय दाराशी आमच्या.
ओ हिला रागवी काय नाही मला माहित आहे, असं तिथे आमची माझ्या मस्ती चालतात. तर काहीच चला जाऊया आता आपण गाडी धुऊया. नानी ना चिक्की चिक्की, हे बघ हे बघ, हो का का त्या बेरी, हो बरोबर.
आजू का आजू
अजून अजून ते बघ अजून का कच्चा अच्छा कर.
अजून पाहिजे अजून
ए कुठे पाईप देतो ना आता, आता पाईप मनाच करायला लागेल.
अजून पाहिजे.
कुठे घे हा हाणून दे, हाणून दे गाडीजवळ. हाण पाय नाही, हाण लवकर पाईप आण, पाईप आण. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. विधवा विधवाची गाडीची अवस्था बेकार झाली माझ्या, धुरला नुसता धुरला झालाय. हे बघा यो यांचा रेतीचा धंदा का नाही कुठे, कसला धंदा आहे रेतीचा.
रेतीचा.
सासरवाडीचा आहे रेतीचा धंदा, जावयाचा आहे मातीचा धंदा. मातीचा धंदा. नुसती रेती आहे, रेती खडी.
पागल हुआ दीवाना हुआ, पागल हुआ दीवाना हुआ, कैसी ये दिल की लगी, कौन छुड़ा के दिल तेरा चली मैं चली.
गाईज लाल परी हल्ली उन्हा नसते, म्हणजे नवीन घराजवळ माझे सेड वगैरे काय नाही, तर सेड वगैरे बनवत आहे, त्याच्यामुळे कलर जरा डल झाले गाडीचा असं वाटतंय. पण बघू, धुतंय बरेच दिवस धुवं नाही, लक्ष नसते गाडी हल्ली, कारण उन्हा नसते ना दिवसभर उभी. बघू आता जरा चमकली तर चमकली. हा आहे गाडीचा कान, कान आहे गाडीचा, ह्यो काय एक कान.
कलर जाईल हा.
कलर गेला तर पैसे वापस. Yash Patil ची गाडी आहे, लाल भडक बेधडक, लावा ताकद,
कडक डायलॉग.
आम्ही नाही वाकत. गाडी आता गाडी वगैरे धुवली, साफ स्वच्छ केली, जरा शर्ट माझा खराब झाला ब्लॅक, म्हणून टी शर्ट घातली. आणि हे बघा काय याला सांगा, नूडल्स आणलाय खायला मला, तर मी आता खाणार. हम्म, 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 हम्म. ते काय तुम्ही पण या खायला, खाते वगैरे. आणि नंतर आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो?
हल्दीला.
हल्दीला. काहीच घरी गेलो, सासूरवाडीवरून घरी गेलो माझ्या, पटकन तयारी वगैरे केली, पटापट कपडे वगैरे धु घातले, धुले नाही घातले सॉरी. म्हणजे काय माहीत झालं माहिती आहे का, घाईमध्ये एकदम दहा वाजता काहीतरी दहा साडे दहा डीजे बंद होते आणि त्या हल्लं आटापलं काय धावता नंतर कावटा उकराला, त्याच्यामुळे लवकर तयार वगैरे केले, पटापट गाडी वगैरे धुली आणि डायरेक्ट निघालो. घरी आलो, कपडे वगैरे घातले, पटकन फ्रेश झालो आणि मग डायरेक्ट निघालो. का माहिती आहे, कारण मग टाइमपास होतो, पुन्हा ब्लॉग स्टार्ट करेन मी. आता कपडे घालणार आहे तसा नको, आपलं शॉर्टकट काम असतंय.
भैया
तर आता सगळेजण जमलो, आम्ही गाडी जवळ आलो बघा, एक दोन तीन मी नाही एक दोन तीन सॉरी, तर पाच जण आम्ही चाललो, अजून अजून दोघांची बाकी यावं
तू आता आज कुठं? ओके ओके ये. एकाला आताच कॉन्टॅक्ट केलाय, दोन मिनिटांनी येते तो प्रणित राऊत.
तीन मिनिटांनी झालं तर डायरेक्ट छू.
आणि अंशुमन ए
ना अजून उचलं नाही, कॉल नाही उचलत.
ए आलं टाइम होत ना, आला तर
अं, मग नाही आलं तर काट
डायरेक्ट घरा,
घरा ना आपण धावाचा त्याला घरा
त्याला घरा रे आपण जाऊ. तर काय आता आपण वाट बघूया, दोन मिनिटं आलं आलं नंतर आपण निघणार आहोत. एवढा कंटाळा आला नाही मला, कारण गाडी धुवायला एवढा टाइम गेला नाही मला, काय बोलूच नको, जाम निपली होती गाडी. आता जाऊया, आता त्यांची वाट बघते, आलं तर आलं नाही तर निघू आपण.
बाहेर आहे.
हे बघा बुटा हाताने धरून, तुला माहिती नाही तर टाकून गेलो असतो डायरेक्ट. आता आम्ही सगळेजण जमलो, पाच पाच जण आलो, जवळजवळ पंधरा वीस मिनिटं वाट बघल्यानंतर याने लय टाइमपास केलाय.
अरे बैला उतरवायला गेलतो ते शर्तींशी आलतो
बैला उतरवला गेलता यांनी, एकी बैलाने याचे पाय दिले, पाय बैला का दिसतंय.
बैलासारखं दिसतंय बघ. बैल ना हत्ती वाटतेस.
ना, चिनी मुंगीचा पापड वाटतोस तू.
तर चला काय आता जाऊया आपण, कारण भरपूर टाइमपास झाला, आपण तिकडे गेल्यावर ब्लॉग स्टार्ट करणार आहोत. चला काय जाऊया आता हल्दीला.
बरोबर.
नाचा र.
पुढे बघ, पुढे बघ, हळद लावायची गेली नंतर.
मैं दुनिया से चला जाऊं, कभी ना लौट के आऊं, करोगी क्या अकेले तुम बताओ दिलरुबा.
आता आम्ही खारकोपरला पोहोचलो आहोत. तर आता गाडी वगैरे पार्क केली, आता आम्ही निघालो आहोत. तर चला डायरेक्ट आपण आता हल्दीजवळ जाऊया. हे बघा,
अरे आता काम झोपतान बॉक्स बघितलं.
ए ए ए ए जावाचा
येस, चला.
हे खास जेवायला आलं, मला माहित आहे. शोभारा बघा,
तीन तरी पत्रवली लग्न तीन.
हे तो विशाल पण ब्लॉग बघते, विशाल पण बघते ब्लॉग.
जेवाटी चालू आहोत.
हे खास जेवाटी खरोखर.
शंभर टक्के जेवासाठी आलोय.
कधी वेळा भात घेशील?
हे बघ पोट आता असं आहे नाही तिथे जाऊन
ये गाडींची उतरतानाच बोलताना बुटा घालताना पका जाऊ. हा आम्ही बोलतो, अरे हो बाबा भेटेल जेवायला तुम्हाला.
ए, उद्या उद्या मार पोट जर ठेवलं.
या ना आहे ना वांग्याची भाजी, भाजी भुजलेले वांग्याची भाजी. बघू आता जाऊया तिथे काय जेवायला पहिले जाऊ आपण, मग पुढचा ब्लॉग स्टार्ट करू आपण. तर चला काय जाऊया.
मुंबई एक्सरसाइज करते, एक्सरसाइज.
एक्सरसाइज करतोय रस्ते डिप्स मारण दोन घास एक्स्ट्रा जावाला. काहीच पहिल्यांदा आलो या गावामध्ये, बघू आता कसा वाटतंय.
हे नवऱ्याचा बॅनर.
हा नवराचा बॅनर आहे.
फोटोच नाही.
चला डायरेक्ट आता फोटो नाही, बिना फोटोच आहे, नाव जावं डायरेक्ट. नुसतं नाव टाकलं लोकेशन डायरेक्ट मांडवान. चला
किसी रोज तुमसे मुलाकात होगी, मेरी जान उस दिन मेरे साथ होगी, मगर कब न जाने ये बरसात होगी. मेरा दिल है कैसा, मेरा दिल के ना, जरा तस्वीर से तो निकल के सामने आ मेरी महबूब.
有人。
तू नदी मी सागर जाऊन मिळून तू सावली, पोटावर वाली कानात काली किस द्वारी मा.
<laughs> No, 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 no. <laughs>
दिल.
सरकार तुम केले मर किसी जम लूट लिया लूट लिया लूट लिया. वो भूम दागले वाले से वो ते वाले चोरी पे.
घरी चाललो डायरेक्ट गाडीमधून ब्लॉग चालू केला, कारण अं, खूप दमलो नाचून, जाम दमलो, म्हणजे जामच दमलो, खूप नाही जाम दमलो. कारण दमलो का नाही
डीजेला टाकलेला साऊंड
लास्टपर्यंत मीच नाचत होतो.
एक- एकटा एकटा नाचत होता.
पुरत जाते या.
तुझा नाद आहे काय?
हं. तर गाईत आता आपण घरी जाऊया डायरेक्ट, कारण इथे मी व्लॉग स्टॉप करतो थोडासा, कारण अं, जर रस्त्यामध्ये व्लॉग स्टार्ट केला तर एखाद्याची शंभर टक्के मी झेरॉक्स मारेन. तर आप- आपण आधी पहिला घरी जाऊया.